तुम्हाला आत यायचंय ताबडतोब. सोनारीचा पैलवान शिवनेरी तालीम अकलूज विजय धुमाळ आत या.
एकच नाही कोणती.
भैरवनाथ कारखान्याचं मानधनधारक आहे. बापूराव सिंग आपण मैदानावरती या. आलेला आहे. चला कुस्ती लावून घ्या. SM Mane बापू आपण या मैदानावरती या. हा ठीक आहे. अतुल पाटील मेन पंच असतील बापूचं म्हणणं आहे. बरोबर आहे बापू. समज या दोन्ही पैलवाला कुस्ती कशी दिली जाईल, कशी दिली जाणार नाही. अतुल पाटील आणि चंद्रहास बापू निमगिरे हे दोन्ही पैलवान हरिचंद्र बिराजदार मामाचे पटशिष्य. दंड वाजवतोय तो संतोष दोरवड शाहपुरी तालमीचा. आता तिथं रवींद्र पाटील वस्ताद आहेत उपमहाराष्ट्र केसरी. बापू तुमच्या बरोबर फायनलला कुस्ती झाली असेल. रवींद्र पाटील आणि चंद्रहास निमगिरे अशी फायनलला कुस्ती आली होती 2004 ला. हा आणि विजय धुमाळ करमाळ्याजवळचा अर्जुन नगरचा पैलवान आहे. भैरवनाथ कारखान्याचं मानधन आहे, मानधनधारक पैलवान आहे आणि शिवनेरी तालमीला सराव करतो. कैलासवासी दत्तापा वाघमारेचा पट्टा आहे. अशी कुस्ती चालू झालेली आहे. ही कुस्ती अनेक बार झालेली आहे. दोघांना एकमेकाच्या डावामध्ये खासियत माहित आहे. 4-5 हजाराच्या जोडीत होती तेव्हापासून ही कुस्ती लागते. आणि समोरासमोर पुन्हा कुस्ती चालू झाली. संतोष दोरवड आणि विजय धुमाळ पटाला लागलेला आहे आणि कब्जा घेतला सलामीलाच संतोष दोरवडने. चालू वर्षीचा माती विभागातला उपमहाराष्ट्र केसरी, फायनल पर्यंत माती विभागात धडक मारली होती. आणि बाला रफिक शेख आणि संतोष दोरवड सेमी फायनलला कुस्ती झाली आणि बाला रफिक फायनलला गेला अभिजित कटके बरोबर. असा हा संतोष दोरवड टाकळीचा पैलवान आहे. शाहूपुरी तालमीला सराव करतो. उपमहाराष्ट्र केसरी रवींद्र पाटील बानगेकराचा पट्टा आहे. आणि वाह, मोठ्या तडपेने निघालेला आहे संतोष दोरवड पासून खालून एवढं निघणं सोपं नाही. त्याच्यासाठी करंट आणि पाराच असावा लागतोय. विजय धुमाळ, ज्याच्या नावातच विजय असा विजय धुमाळ. शबास, वाह, न थांबता आणि न थकता कुस्ती होणार असा होरा. 19 तारीख, 20 तारीख, 21 तारीख आणि काल 22 तारीख सलग 4 दिवस संतोष दोरवडच्या कुस्त्या. कालच मी नव्हतो, नाही तर सलग 3 दिवस मी त्याच्याबरोबर मैदान लावतो. 19 तारखेला फलटणला झाली, 20 तारखेला सातारजवळ झाली आंबवड्याला, काल पुण्याला झाली अतुल पाटला बरोबर, आज विजय धुमाळ बरोबर कुस्ती. रोज कुस्ती आहे दोघांचे. अतिशय विनयशील आणि नम्र पोरं.
ना ना ना, चेरी देऊ नको बोट. एक बोट, एक दोन बोट धरले मी. चेरी बोट.
बोट देऊ नका, बोट मोडू नका, कुस्ती करा.
खचाखच मैदान गच भरलेलं आणि विजय धुमाळने कब्जा घेतोय संतोष दोरवडचा. काही घडू शकतंय. पापण्या कोणी मिटू नका बरं का. आता पापण्या मिटाल तर आनंदाला वंचित राहाल आणि काही घडू शकतंय. वा रे वा, जरा टाळ्या पाहिजे होते की राव. चांगल्याचं कौतुक कराय काय अडचण आहे. आणि पुन्हा डोक्याला डोकं लागलेलं आहे. प्रसिद्धी माध्यमाद्वारे कुस्तीला खऱ्या अर्थानं चांगले दिवस आलेले आहे. प्रसिद्धी माध्यमामुळं युट्यूब सारखी नवीन प्रणाली आली पुढं. पत्रकार मित्र उपस्थित झालेले आहेत. प्रसिद्धी माध्यमाचंच बोलत होतो. युट्यूब सारखी नवीन प्रणाली पुढे आलेली आहे आणि त्या माध्यमातून कुस्तीचा प्रचार आणि प्रसार कुस्ती मल्लविद्येच्या माध्यमातून 52 देशामध्ये केलेला आहे त्या गणेश मानगुडे सरांनी. पूर्वीचा काळ बघितला तर कुस्ती कुणाची कुणावर घ्यायची चांगल्या वस्तादला विचारावं लागायचं, प्रत्येक तालमीत जावं लागायचं. पण आता सर्वसामान्यपर्यंत कुस्ती पोचते. हा, आणि एकेरी पटाला पुन्हा लागलेला आहे संतोष. आणि बाप रे बाप, कब्जा घेतला संतोषने विजयचा. घुटना ठेवण्याचा प्रयत्न चालू आहे संतोष दोरवडचा. घुटना ठेवलेला आहे.
कुस्त्या.
कुठल्याही क्षणी कुठलाही डाव लागू शकतो. हीच पोझिशन होती विक्रम वडतील आणि सचिन केची या कुस्तीची. आणि बच गयो फिर भी पकडा गयो. आणि विजय धुमाळ खालून निघाला. वा शबास. हो हो हो. हा, बाहेरून वडवड म्हणायला लागले. पाण्यात मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशात त्या वाकडे त्याला. धरधर वडवड म्हणून काय आम्ही बघणारी पडतही नाही आणि पाडतही नाही. पण त्यांना माहित आहे.
शबास. आणि पुन्हा पटाई पकड घेऊन संतोष दोरवडने कब्जा घेतलेला आहे.
तसेच मध्ये घे, तसेच तसेच तसेच. तुम्हाला पहिल्यांदा दोरवड पहिल्यांदा देतो तुम्हाला.
आणि कुस्ती चालू झालेली आहे. तज्ञ दोन पंच लाभलेले आहेत. पुन्हा संतोष दोरवडने घुटना ठेवलेला आहे आणि पंचाचा निर्णय अखेरचा असणार आहे. ओ ओ आणि संपलेल्या कुस्तीमध्ये संतोष दोरवड उपमहाराष्ट्र केसरी रवींद्र पाटलाचा मुलगा विजयी झालेला आहे.